बी एस सी झालं, पण घरच्यांचं असं की तू आज घरामध्ये मुलगी आहे, तुझं लग्न वगैरे व्हायला पाहिजे. मग माझं वयाच्या बावीसाव्या वर्षी लग्न झालं. म्हणजे लिटरली अशी कंडिशन होती की मी पूर्ण खचून गेली होती की मी काही जीवनात करू शकते का नाही. मी कंटिन्यू जर त्यांना सांगितलं की तुम्ही म्हणजे मला हे होतंय ते होतं, तर ते पण स्वतः डिस्टर्ब होतील. त्यामुळे मी स्वतःला प्रिपेअर केलं. सर्वांना नमस्कार. माझं नाव स्नेहल सागर कहाणे. आजकालच्या जगामध्ये सगळं सर्व तरुण तरुणींना असे वाटते की आपण entrepreneur व्हावं किंवा प्रत्येक जणांना असं वाटतं की ग्रॅज्युएशननंतर मी काय करू शकते, ह्या सगळ्या गोष्टी प्रत्येकाच्या मनामध्ये असतात. तर मी पण त्यातलीच एक आहे. माझं ॲक्च्युली मी पण मध्यमवर्गीय कुटुंबातून आज वर आलेली आहे. मला पण शिकण्याची खूप आवड होती, जसं की मला एम बी बी एस व्हायचं होतं, पण माझे काही घरची परिस्थिती एवढी नव्हती की मी महागडे कोर्सेस करू शकत होती किंवा मला म्हणजे घरून सपोर्ट होता, पण मी एवढं पे नव्हती करू शकत जेवढं माझा नंबर पण लागला होता, पण तेव्हा माझ्याकडे एवढं पैसे नव्हते पप्पांकडे. आणि त्यात माझी जॉईंट फॅमिली होती. जॉईंट फॅमिली म्हटलं की सगळ्यांची मतं पण वेगळी असतात, जसं की तू तुम्ही हे करा ते, प्रत्येकाचे मत म्हणजे मतं हे वेगवेगळे असल्यामुळे मी एक बी एस सीला ॲडमिशन घेतलं. बी एस सीला ॲडमिशन घेऊन मी माझं म्हणजे एक असंच मी मोटिव्ह ठेवला होता की बी एस सीला ॲडमिशन घेऊ, कुठेतरी जॉब करू, ह्या सगळ्या गोष्टी मी माझ्या मनात होत्या. पण त्यानंतर मग बी बी एस सी झालं, पण घरच्यांचं असं की तू आज घरामध्ये मुलगी आहे, तुझं लग्न वगैरे व्हायला पाहिजे. मग माझं वयाच्या बावीसाव्या वर्षी लग्न झालं. बावीसाव्या वर्षी लग्न झाल्यानंतर कोणती पण लेडीज काय एक्सपेक्ट करेल की तुला फक्त घरकाम आहे, घरातलं तू घरातलं तू हे मॅनेज कर किंवा घरातलं सगळ्या जबाबदाऱ्या तू हँडल कर. या सगळ्या गोष्टीमध्ये माझा म्हणजे मी पण तोच माझ्या माझी मेंटॅलिटीच तशी झाली होती, फक्त की माझं घर आणि मी एवढ्याच गोष्टी मी माझं आहे, मी लाईफमध्ये काहीच करू शकत नाही. मी पूर्ण खचून गेली होती. आणि माझ्या म्हणजे माझे हजबंड जे की आज प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब करतात, त्यांनी मला माझा माझ्यातला जो गुण होता, जसं की तू काहीतरी होऊ शकते आणि तुझ्यामध्ये ते स्किल आहे तर तू ते करून दाखव, ह्या सगळ्या गोष्टीमधून त्यांनी मला डिजिटल मार्केटिंगचं साईड बाय साईड ट्रेनिंग दिलं. तसंच त्यांनी मला एम बी एला पण ॲडमिशन घेऊन दिलं आफ्टर मॅरेज. एम बी एला ॲड प्रिपरेशन करत असताना या प्रिपरेशन करत असताना मी साईड बाय साईड डिजिटल मार्केटिंगचं पण मी प्रिपरेशन करत होती. रोजचं मला ते डिजिटल मार्केटिंग शिकवणं, जे मार्केटमध्ये वेबसाईट डेव्हलपमेंट करणं, ॲप्लिकेशन करणं, ह्या गोष्टी मी माझ्या माझ्या हजबंडने मला शिकवल्या. त्यांचा मला खूप लाईफमध्ये खूप खूप जास्त सपोर्ट आहे. त्यानंतर मला ॲक्च्युली हे सांगायला होईल की म्हणजे लिटरली अशी कंडिशन होती की मी पूर्ण खचून गेली होती की मी काही जीवनात करू शकते का नाही. त्यात फॅमिलीचा बर्डन होता की बेबी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी असतात. तर आम्हाला एक म्हणजे मी प्रेग्नंट राहिली. प्रेग्नन्सीचा काळ असा होता की मी लिटरली उभी पण राहू शकत नव्हती. मला वेदना खूप होत होत्या आणि या काळामध्ये मला माझ्या हसबंडने खूप हेल्प केली आणि त्यांना पण वाटत होतं की तू तू काहीतरी कर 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 हे, पण ते मला त्यावेळेस ते प्रेशर देत देऊ शकत नव्हते, कारण की मला तेव्हा त्रासच खूप होत होता प्रेग्नन्सीच्या काळामध्ये. न त्यानंतर मग ते मी पण त्यांना डिस्टर्ब नव्हते करू शकत, कारण की त्यांचा जॉब चालू होता. मी कंटिन्यू जर त्यांना सांगितलं की तुम्ही म्हणजे मला हे होतंय ते होतं, तर ते पण स्वतः डिस्टर्ब होतील. त्यामुळे मी स्वतःला प्रिपेअर केलं तेव्हा आणि मी तिथून पुढे शिकली की किती पण हे आले, प्रॉब्लेम्स आले तरी आपण आपण फेस करायचे. आपल्याला पण म्हणजे की हे होतं, रिअलाईज होतं की आपण कसे फेस करू शकतो प्रॉब्लेम्स आलेले. हे सगळं मग प्रेग्नन्सीच्या काळामध्ये मग मी कॉलेज प्लस ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करून, घरातल्या गोष्टी मॅनेज करून मी एका छोट्या छान मुलीला जन्म दिला. तिचं नाव इरा आहे. आणि हे सगळं करत असताना प्रेग्नन्स बेबी झाल्यानंतर पण माझी अशी कंडिशन होती की मी नीट पायावर पण उभी राहू शकत नव्हती. माझ्या पायावर म्हणजे लिटरली माझ्या वेदना इतक्या होत्या की मी म्हणजे पूर्ण खचून गेली होती की मी काही करू शकते की नाही. पण ह्या गोष्टी थोडा मला वेळ लागला ह्या गोष्टीतून बाहेर पडायला. पण त्यानंतर माझ्या मिस्टरांनी मला सांगितलं की तुझ्यामध्ये हे स्किल आहे एंटरप्रिनरचं, तुझं कम्युनिकेशन स्किल चांगलं आहे, तू तू एक कंपनी टाक. मग मी माझ्या मिस्टरांना बोलली की आपण ह्या गोष्टी सगळ्या करूया, की आपण एक डिजिटल मार्केटिंगची कंपनी टाकूया. मग आम्ही डिजिटल मार्केटिंगची कंपनी टाकली. स्टार्टिंगला माझ्याकडे एकच क्लायंट होता. एक क्लायंट असल्यामुळे तेव्हा कोरोनाचा काळ होता, म्हणजे जेव्हा मी कंपनी नुकतीच लॉन्च केली होती आणि पुढच्या वर्षी लगेच कोरोना लागला. तर माझे मी पहिले क्लायंट थोडे घेतले होते आणि मी क्लायंटला पहिले स्टार्टिंगला फ्री सर्व्हिस देत होती, कारण की माझं काही तेव्हा ऑफिस सेटअप नव्हतं, मी घरूनच करत होती. असं करत करत माझ्याकडे आज शंभरपेक्षा जास्त क्लायंट्स आहे, काही इंटरनॅशनल लेवलला पण क्लायंट्स आहे आणि पूर्ण डिस्ट्रिक्ट जसे की प्रीमियम क्लायंट्स असतात नाशिक, पुणे आणि मुंबई ह्या हे मी मॅनेज करते. आज माझ्याकडे खूप स्टाफ आहे. त्यानंतर मी हे सगळं अचीव करत असताना मला खूप सारे प्रॉब्लेम्स आले की म्हणजे जसं की फायनान्शियल प्रॉब्लेम असू दे किंवा मेंटल मेंटली प्रॉब्लेम असू दे, कारण की आज एवढं मोठं ओपन करणं हे सोपं नव्हतं माझ्यासाठी तरी. आणि आज मी ह्या इथपर्यंत पोहोचली ते माझ्या हजबंडमुळेच पोहोचलेली आहे. आणि मी पण ह्या खूप स्ट्रगल करून खूप स्ट्रगल करून आज मी स्वतः रेंटने घेऊन स्टार्टिंगला माझं ऑफिस टाकलं. आज कॉलेज रोडला माझं ऑफिस आहे नाशिकसारख्या ठिकाणी. आणि मी पूर्ण आज पूर्ण म्हणजे लिटरली माझा वर्षाचा टर्नओव्हर पण चांगला आहे.
जसं पाहिजे तसं मला मी माझं गोल अचीव केलं. जोश टॉकच्या माध्यमातून मी तुम्हाला सर्व महिलांना आज एकच सांगेल की लग्न झालं म्हणजे आपण स्टॉप झालो, आपलं करिअर स्टॉप झालं किंवा आपल्याला काय गो आपलं काही गोल असेल ते अचीव नाही करू शकत आपण, असं काहीच नाही आहे. जोश टॉकच्या माध्यमातून मी तुम्हाला एवढंच सांगेल की लग्न झालं आणि फक्त चूल आणि मूल हेच नाही आहे, तर आपण आपल्या आयुष्यामध्ये काही ना काही करू शकतो. तसेच आज मी इंटर मी आज इरा डिजिटलची सी ई ओ आहे, तर आज माझ्या वर वर्षाचा टर्नओव्हर हा पन्नास लाख आहे. माझ्याकडे इंटरनॅशनल पण क्लायंट्स आहे. मी एकदम व्यवस्थित मॅनेज करते. जोश टॉकने मला बोलवल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
ये टॉक देखकर हमने एक कदम बढ़ाया है फाइनेंशियल आज़ादी की ओर. इसी तरह अब कदम बढ़ाते हैं बहुत सारी सेविंग्स की ओर और पाते हैं कैशबैक अपने हर ऑनलाइन ऑर्डर पे. आप फ्लिपकार्ट, मिंत्रा, अमेजॉन, नायका जैसी वेबसाइट पर तो खर्चा करते ही होंगे. कैश करो ऐप पे आपको इन सभी वेबसाइट पर और अन्य पंद्रह सौ ब्रांड्स पर पचास परसेंट तक का कैशबैक मिलता है. हमें बस कैश करो ऐप पे जाना है, वहां से फ्लिपकार्ट या अन्य कोई भी ब्रांड सिलेक्ट करना है. हमें हर बार की तरह ही शॉपिंग करनी है, लेकिन इस बार मिलेगा कैशबैक. ये कैशबैक आपके हर शॉपिंग पे मिलेगा और वो कैशबैक होगा सभी ऑफर्स, डिस्काउंट, सेल्स या स्पेशल ऑफर्स के डिस्काउंटेड अमाउंट के ऊपर. ऑर्डर प्लेस करने के बाद ये सारा कैशबैक आपके कैश करो वॉलेट में ऐड हो जाएगा, जो कंफर्मेशन पे आप बहुत आसानी से अपने अमेजॉन पे, फ्लिपकार्ट गिफ्ट कार्ड या बैंक अकाउंट में भी सीधा ट्रांसफर कर सकते हैं. तो ये आदत डाल लो, पहले कैश करो पे आओ, यहां से किसी भी साइट पर जाओ और अनलिमिटेड सेविंग्स पाओ. तो कैश करो, ऐश करो. Click on the link in description and download Cash Karo app.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.